चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरीच्या वाघाला मारू नये असे आदेश मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं दिलेत. निव्वळ लोकाग्रहास्तव दिलेले आदेश मागे घेण्याची वेळ आता वन विभागावर त्यामुळे आली आहे.
मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं एका वाघाला वाचवलंय. वाघाचे यमदूत होऊन ब्रह्मपुरीच्या जंगलात फिरणाऱ्या शूटर्सना हायकोर्टाच्या आदेशानं रोखलं. चंद्रपूरच्या ब्रह्मपुरी तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या नरभक्षक वाघाला मारण्याचे आदेश वनविभागाने दिले होते. पण हे आदेश नियमाला धरून नसल्याचा मुद्दा उपस्थित करीत नागपुरातील जेरिल बनाईत यांनी हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात धाव घेतली.
टाइग्रेस को किल करने का ऑर्डर निकला, इसके विरुद्ध में हमने ये पिटीशन दायर की थी। हम पिटीशन में यही चाहते थे कि जो टाइग्रेस है उसकी प्रॉपर आइडेंटिफिकेशन हो, उसको मैन ईटर डिक्लेयर करने के पहले पूरे गाइडलाइंस फॉलो किए जाए और सही में उसको मारने की ज़रूरत है कि उसको ट्रैंक्विलाइज करके रीलोकेट कर लिया जाए, उसके लिए जो प्रयत्न है वो पूरे तरीके से किया जाए और जो किल का ऑर्डर है ये सबसे लास्ट ऑप्शन रखा जाए। इसके लिए हमारी ये पिटीशन थी।
जो वाघ नरभक्षक आहे त्याची ओळख पटलेली नसताना वाघाला गोळ्या घालण्याचे आदेश दिले होते. या आदेशानं एखादा निष्पाप वाघ मारण्याची शक्यता होती. ही बाब कोर्टात मांडल्यानंतर कोर्टानं वाघ मारण्याबाबत मनाईचे आदेश दिले.
मान्य न्यायालयाने पूर्ण फाईल्स आणि पूर्ण रेकॉर्ड्स फॉरेस्ट डिपार्टमेंटचे मागवले आणि पी सी सी एफला पर्सनली कोर्टात बोलवलं. पूर्ण आर्ग्युमेंट्स ओरली झाले आणि इमर्जन्सीमध्ये चोवीस तासाच्या आत कोर्टाने ऑर्डर्स दिलेले आहेत की ते शूट ॲट साईटचे जे ऑर्डर्स होते ते इलिगल आहेत आणि ते क्वॅश अँड सेट असाईड केलेले आहेत आज सकाळी.
कोर्टानं नियमांवर बोट ठेवून वाघाची आधी ओळख पटवा आणि मग नियमानुसार कारवाई करा असं म्हटलंय. पण या आदेशानं ब्रह्मपुरी गावात नागरिकांमधील वाघांची दहशत मात्र आणखीनच वाढली आहे. Praveen Mudholkar, I B N Lokmat, Nagpur.